नमस्कार मंडळी, तर चला आज बनवूया मस्त खुडून मिरच्याचं पिठलं, ते पण एकदम सोप्या पद्धतीने झटपट होणारं आणि खूप टेस्टी लागतं. एकदा या पद्धतीने बनवून बघा, कधी बनवलं नसेल तर. आणि ते पण बनवलेलं आहे मी तव्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीने, खूप छान लागतं. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतं, तसेच चपातीसोबतसुद्धा छान लागतं. बघू शकता, दिसतानाच दिसत आहे किती टेस्टी बनलं असेल हे. तर चला आपण बघूयात कसं बनवायचं ते एकदम सोप्या पद्धतीने. आणि इथे मी ज्वारीच्या भाकरीसुद्धा बनवलेल्या आहेत, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला आपण बनवायला घेऊयात. आता इथे मी खूप सारा लसूण चिरून घेतला. त्यानंतर इथे हिरवी मिरची जी आहे ती आपल्याला कट करून घ्यायची, म्हणजेच खोडून घ्यायची आहे. खूप टेस्टी लागतं ह्या प्रकारचं पिठलं, गावरान पद्धतीने आहे. नक्की या पद्धतीने बनवून बघा. मिरच्यासुद्धा इथे मी खुडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता आपण इथे बेसन घेऊयात. इथे मी एक मीडियम साईजची वाटी होती माझ्याकडे, जास्त छोटी पण नाही, ती भरून इथे बेसन घेतलं. त्यानंतर इथे एक छोटा कांदा मी कट करून घेतला, लसूण आहे, हिरवी मिरची आणि खूप सारी कोथिंबीर. तर आता हे बेसनामध्ये आपला पाणी ओतून ह्याला कालवून घ्यायचं आहे. कालवून म्हणजे एकदम पातळ ठेवायचं आहे, फक्त पाणी ओतून आपला गिठुळ्या ज्या आहेत त्या फोडून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे बघू शकता एकदम पातळ केलं आहे पिठल्यासारखं, म्हणजे जे आपण भजे वगैरे करतो तशा प्रकारचं बिलकुल करायचं नाही, एकदम पातळ करायचं आहे, कारण आपल्याला पिठलं बनवताना यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. तर चला आता तवा ठेवून घेतलेला आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि तव्यातलं पिठलं जे असतं ते खूप टेस्टी बनतं, खूप छान लागतं. एकदा या पद्धतीने बनवून बघा आणि कसं झालं होतं मला नक्कीच कमेंट्स करून सांगा बनवल्याच्या नंतर. खूप मस्त आहे, ही माझ्या आईची रेसिपी आहे, तर म्हटलं कधी टाकलेली नाही मी, तर चला नवीन पद्धतीने गावरान पद्धतीने काहीतरी बनवूयात. त्यानंतर तव्यावरती तेल टाकून घेतलं, तेल गरम झालं, मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडली की यामध्ये लसूण घेतलेला होता तो चिरून एकदम बारीक कट करून तो यामध्ये टाकून लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त ब्राऊन कलर झाला. त्यानंतर एक छोटा कांदा मी इथे चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकून घेतला आणि मस्त परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. पिठल्यामध्ये कांदा खूप छान लागतो या पद्धतीने बनवाल तर. त्यानंतर कांदा टाकून घेतला, कांदासुद्धा थोडा वेळ परतून घेऊयात. कधी रात्रीच्या जेवणासाठी एकदम सोप्या पद्धतीने अशा प्रकारचं तुम्ही बनवून बघा, एकदम टेस्टी चविष्ट. तोंडाला चव नसेल तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. त्यानंतर कांदासुद्धा थोडासा परतलेला आहे, त्यामध्ये कट करून घेतलेली म्हणजे खुडून घेतलेली मिरची मी यामध्ये टाकून घेतलेली आहे, ती आता परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊयात.
मिरचीसुद्धा छान परतून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा जो तडका आहे तो बेसनाला लागेल आपल्या पिठल्याला आणि मस्त होईल. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली. कोथिंबीर थोडा वेळ या तेलामध्येच परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये हळद टाकून घ्यायची किंवा तुम्ही जे मिश्रण केलेलं आहे बेसनाचं त्यामध्ये सुद्धा हळद टाकून घेऊ शकता अगोदर. तर इथे मी हळद टाकून घेतलेली आहे. तर मी आता इथून पुढे अशाच प्रकारचे गावरान ज्या रेसिपी असतात त्याच टाकण्याचा प्रयत्न करते. तर कारण कसं गावरान पद्धत जी आहे ती एकदमच कमी होत चालली आहे. तर म्हटलं चला इथून पुढे आपण या गावरान पद्धतीनेच रेसिपी बनवूयात. त्यानंतर सगळं परतून घेतलं, यामध्ये मिश्रण करून घेतलं होते बेसनाचं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे आता. आणि यामध्ये आपला पाणी टाकून घ्यायचं. जर तुम्हाला घट्ट हवं असेल तर पाणी कमी टाकलं तरी पण चालतं आणि पातळ हवं असेल तर थंड झाल्याच्यानंतर बेसन जे किंवा पिठलं जे आहे कोणत्याही प्रकारचं आणि कसंही केलं तरी ते नंतर घट्टच होतं. यामध्ये गोळे जास्त होत नाही, थोडेफार झालेले असतात तर ते आपल्याला फोडून घ्यायचे. गोळे नाही ते तर बेसनच आहे, मी अगोदर टाकून घेतलेलं ते. त्यानंतर मी अजून पाणी टाकून घेणार आहे यामध्ये, कारण आपल्याला त्याला शिजवूनसुद्धा घ्यायचं आहे अजून, त्यामुळे ते कमी होईल नंतर. तर मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे अजून. आणि आता सगळं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं. तर एकदम मस्त चविष्ट पिठलं आपलं इथे तयार होतं. या पद्धतीने बनवाल तर जे न आवडणारे आहेत ते आवडीने खातील आणि मुलंसुद्धा मागून मागून खातील, इतकं मस्त असं होतं. तर एकदम तडका बसलेला आहे मिरची लसणाचा याला आणि खूप टेस्टी चविष्ट झालेला आहे. तर मी यामध्ये मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त असं आपलं पिठलं शिजायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे खतखततंय मस्त. तर अजून अशाच प्रकारे याला शिजवून घ्यायचं. तर आणि आता कमी गॅसवरती शिजवायचं आहे. तर एकदम मस्त खतखतायला लागलेला आहे, एकदमच बेसन जे आहे आपलं पिठलं मस्त शिजलेलं आहे. बघू शकता किती छान असं दिसत आहे. आणि मी रात्रीच्या जेवणासाठी बनवलं होतं, तर खूप दिवसातनं बनवलं होतं, सगळ्यांना खूप आवडलं. तर अशाच गावरान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी इथून पुढे अशाच गावरान ज्या पद्धतीच्या असतात आमच्या गावाकडे किंवा आईच्या आजीच्या रेसिपीज असतात त्याच मी शेअर करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल.
तर बघू शकता मस्त असं पिठलं आपलं तयार झालेलं आहे. आता आपण ज्वारीच्या भाकरी बनवून घेऊयात. भाकरीची रेसिपी खूप साऱ्या टाकलेल्या आहेत मी, तरीसुद्धा मी आता भाकरी बनवत आहे मस्त. आणि भाकरी जी आहे ती आता तव्यावर न भाजता आपण गॅसवरती भाजणार आहोत आणि मस्त मऊ लुसलुशीत भाकरी बनवणार आहोत आज. तर पिठलं तयार झालंय, मस्त फायनली दिसत आहे छान एकदम. तर आहा किती सुंदर दिसतंय खरंच, खूपच छान झालेलं आहे, टेस्टी. जर आजारपणामध्ये तुम्ही अशा प्रकारचं ज्वारीच्या भाकरीसोबत जर खाल्लं ना अशा प्रकारचं पिठलं करून, खरंच तोंडाला चव नसेल तर खूप छान असं मस्त चव येते तोंडाला. तर पिठलं आपलं तर तयार आहे. तर आता ज्वारीच्या भाकरी बनवूयात आणि नंतर आपण ताट वाढून घेऊयात. तर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलं आणि यामध्ये आपला थोडं थोडं पाणी करून पीठ मळून घ्यायचं आहे. आणि ज्वारीच्या भाकरी बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे. खूप सारे व्हिडिओ तुम्हाला भेटतील माझ्या यूट्यूब चॅनलवरती, नक्की जाऊन बघू शकता तुम्ही. आणि ही भाकर जी आहे ती एकदम आपण सॉफ्ट करतो. पहिल्या भाकरीच्या असत होत्या दुसरे रेसिपी टाकलेल्या भाकरीच्या, तर त्या थोड्याशा कडकमधून होत्या आणि एकदम मऊ लुसलुशीत भाकरी मी बनवते आज. ती पण तव्यावरती न भाजता गॅसवरती आपण भाजणार आहोत. तर इथे पीठ मळून घ्यायचं, मस्त एकदम पीठ मळून घ्यायचं आहे जोर देऊन. तर बघू शकता पीठ बिलकुल भाकरीसाठी तयार नाही आहे, एकदम असं पांगलेलं पीठ आहे. तर अशा प्रकारे एकदम जोर देऊन पीठ मळायचं, जेणेकरून आपल्या भाकरी ज्या आहेत खूप छान येतात. तर इथे पीठ मळून घेतलं, आता भाकरी थापून घेऊयात. अधूनमधून पाण्याचा हात घेऊनसुद्धा अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं. नंतर मग पीठ कोरडं पडत नाही आणि भाकरी उलत नाहीत, किंवा भाकरी थापताना काहींच्या भाकरी ज्या असतात त्या उलतात किंवा तव्यावरती टाकताना मध्येच मोडून जातात. तर इथे मी मस्त आता ज्वारीची भाकरी बनवून घेते. त्यानंतर अशा प्रकारे गोल करून घ्यायची, थोडं हाताने प्रेस करायचं, चपटं करायचं आणि अशा प्रकारे थोडंसं रुंद करून घ्यायचं. खाली सुकं पीठ टाकून घ्यायचं, जेणेकरून भाकर खाली चिटकणार नाही. त्यानंतर एका हाताने अगोदर थापायची, त्यानंतर थोडीशी मोठी झाली की दोन्ही हाताने भाकरी थापून घ्यायची. भाकरी बनवणं खूप सोपं असतं, परंतु ज्वारीच्या भाकरींना जरा उलतात किंवा चिरतात मध्येच, त्यामुळे. तर बघू शकता इथे ज्वारीची भाकरी मी बनवून घेतली. आता हिला भाजून घेऊयात. तवा गरम झालेला आहे मस्त. मी अगोदर भाकरी बनवून घेतल्या आणि त्याच तव्यावरती मी बेसन बनवून घेतलेलं होतं पिठलं. थोडंसं पाणी टाकून बघितलं, गरम झालेलं आहे मस्त. परत आता यावरती भाकरी टाकून घेऊयात.
आणि भाकरीला नंतर पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावताना भाकर बिलकुल कोरडी राहिली नाही पाहिजे. कोरडी जर राहिली तर भाकर लगेच चिरते किंवा उलते मध्येच, त्यामुळे तर पाणी सगळ्या साईडने लावून घ्यायचं आणि मस्त भाकर आपला पचून घ्यायची एका साईडने, त्यानंतर दुसऱ्या साईडने आपला पलटून घ्यायची आहे. अगोदर जे काठ असतात ते मोकळे करून घ्यायचे, जेणेकरून भाकर लवकर पलटली जाईल. तर आता मी सगळ्या भाकरी अशाच बनवून घेणार आहे. तर बघू शकता मस्त आपली भाकरसुद्धा इथे आता भाजून तयार होणार आहे. आपण आता गॅसवरती भाजून घेऊयात, तव्यावर न घेता. तर मस्त पचलेली आहे भाकरी आणि मऊ भाकरी बनवते आज, कारण पिठल्यासोबत बेसनासोबत मऊ भाकरी छान लागते. तर मस्त फुगलेली आहे, परंतु फुगल्यामुळे वाफ लगेच निघून गेली आणि थोडीशी भाकर मग चेपलेली आहे. आता कसं उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये ज्वारीच खाल्ली जाते जास्त, बाजरी बिलकुल खात नाही किंवा खातात सुद्धा, पण प्रमाण थोडं कमी असावं कारण गरम असते बाजरी खूप. आणि ही ज्वारी मी माहेरावरून आणली होती, कारण तिकडे ज्वारी झालेली होती भरपूर आईवडिलांना. तर आता भाकरीसुद्धा भाजून घेतलेली आहे. मस्त अशी भाकरी आपली इथे तयार झालेली आहे, मऊसूद भाकरी आणि मस्त पिठलं तव्यावरचं खुडून मिरचीचं एकदम मस्त बेत होता. त्यासोबत कांदासुद्धा चिरून घेतला आणि मस्त जेवण झालं होतं. एकदम सोप्या पद्धतीने कोणी पाहुणे जरी आले एकदम झटपट, म्हणजे तुम्हाला बनवायचं असेल काही तर या पद्धतीने जेवण बनवा. खरंच खूप भन्नाट अशा चवीचं बेसन आणि ज्वारीच्या भाकरी तयार होतात. तर चला आपण आता ताट वाढवायला घेऊयात. रात्रीचं जेवण आहे इथे मस्त. इथे चिरून घेतलाय कांदा, ज्वारीची भाकरी आहे मस्त. इथे पापुद्रासुद्धा आलेला आहे. ज्वारीची भाकरी मोडून घेतली आणि यामध्ये आता बेसन टाकून घ्यायचं. यासोबत तुम्ही भातसुद्धा खाऊ शकता, थोडंसं पातळ करून खूप छान लागतं. आणि मस्त तव्यावरचं पिठलं, तर टेक्चर बघू शकता खूपच छान आलेलं आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा आणि कशी झाली तुमचीसुद्धा पिठल्याची रेसिपी मला कमेंटद्वारे कळवा. आणि अशाच गावरान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथून पुढे अशाच ज्या हरवलेल्या रेसिपी असतात त्या इथून पुढे मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे.